शिवसेनेचे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी सोमवारी अंबरनाथ शहरात विविध ठिकाणी सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्राचीन शिवमंदिर परिसर सुशोभीकरण प्रकल्प, अंबरनाथ नाट्यगृह, समाज मंदिर या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांच्या विकास कामांची पाहणी करून कामाला गती देण्याचे आदेश दिले. साई सेक्शन विभागातील अटल सूर्योदय उद्यानाचा लवकरच विकास करण्यात येणार आहे. या उद्यानाची देखील यावेळी पाहणी करण्यात आली. नागरिकांनी उद्यान विकासाबाबत संवाद साधला तर नागरिकांच्या सूचनेनुसार आणि मैदानाचा निश्चित विकास होईल असा विश्वास व्यक्त केलाय. तर अंबरनाथसाठी आजवर भरीव निधीची तरतूद केली असल्याचेही यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी स्पष्ट केले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने आणि संकल्पनेतून मतदारसंघात विविध विकास कामे मार्गी लागली आहेत. शहरातील पायाभूत सुविधांची उभारणी करण्याबरोबरच शहर सुशोभीकरण, शिक्षण, आरोग्य, धार्मिक स्थळांचा विकास यांसारखे अनेक प्रकल्प खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून मार्गी लागले आहेत. याच विकास कामांचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सोमवारी पाहणी करून आढावा घेतलाय. यावेळी शिवमंदिर परिसर सुशोभीकरण प्रकल्प राबविण्यात येत आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत काशी कॉरिडॉरच्या धर्तीवर भव्य प्रवेशद्वार, संपूर्ण सुशोभीकरण प्रकल्प काळ्या पाषाणात केलं जाणार असून वाहनतळ, प्रदर्शन केंद्र, प्रवेशद्वारासमोरील चौकात नंदी, संरक्षक भिंत, चेक डॅम, भक्तनिवास आणि भव्य घाट याची उभारणी करण्यात येणार आहे. तसेच अंबरनाथ पश्चिम येथील सर्कस मैदान येथे अडतीस पॉईंट एकाहत्तर कोटी रुपयांच्या निधीतून प्रशस्त असे नाट्यगृह उभारण्यात येत आहे. या नाट्यगृहाचे काम जवळपास पूर्ण झालंय. लवकरच या नाट्यगृहाचे लोकार्पण होणार असून अंबरनाथ आणि आसपासच्या शहरातील नागरिकांना विविध नाटके आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची पर्वणी या निमित्ताने अनुभवता येणार आहे. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नाट्यगृहाची पाहणी करून अखेरच्या टप्प्यातील कामे पूर्ण करून नाट्यगृह नागरिकांच्या सेवेत दाखल करण्याच्या सूचना केल्या. तसेच साई सेक्शन परिसरात अटल सूर्योदय उद्यान आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी, माता भगिनी आपल्या कुटुंबासोबत फेरफटका मारण्यासाठी येत असतात. या ठिकाणी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात येत असते. याच पार्श्वभूमीवर सुमारे पाच कोटी रुपयांच्या निधीतून यांचा विकास करण्यात येणार आहे, असं यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी नागरिकांशी उद्यान विकासाबाबत संवाद साधलाय.
अंबरनाथमध्ये विविध जे वास्तू आहेत त्यांची पाहणी इथे करण्यात आली. सर्वप्रथम अंबरनाथचा शिवमंदिराचा परिसर, चांगल्या प्रकारचं काम जे आहे ते तिकडे चालू आहे. घाटाचं काम मला वाटतं एक ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर एक मोठी वास्तू, पार्किंग प्लाझा असेल, त्याचबरोबर तिथे लोकांना राहण्यासाठी भक्त निवास असेल, त्याचं पण काम जे आहे हे मोठ्या गतीने चालू आहे. अंबरनाथला येत्या काही महिन्यांमध्ये एक मोठा अंबरनाथचा सुशोभित असा कॉम्प्लेक्स बघायला मिळेल. जसं बाकी मंदिरात गेल्यानंतर एक मोठं कॉम्प्लेक्स आपल्याला पाहायला मिळतं, तसं मोठा कॉम्प्लेक्स आपल्याला पाहायला मिळेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहेत ते अंबरनाथमध्ये शिवमंदिर बघण्यासाठी येतील. त्याचबरोबर अंबरनाथ मधील हे नाट्यगृह, ज्याची मागणी गेले अनेक वर्ष होत होती, आज हे नाट्यगृहाचं काम पंच्याण्णव टक्के जे आहे पूर्ण झालेलं आहे. काही दिवसांमध्ये हे काम पूर्ण होऊन या नाट्यगृहाचं ओपनिंग जे आहे हे या ठिकाणी होईल. त्याचबरोबर अंबरनाथमधलं इंडोर आणि आउटडोअर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, त्याची देखील पाहणी जी आहे ही आता करणार आहोत आणि त्याचं देखील काम जे आहे हे मोठ्या गतीने चालू आहे. म्हणजे अंबरनाथमध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे, स्पो इंडोर आउटडोअर स्पोर्ट्स स्टेडियम, त्याचबरोबर अटल उद्यानला गेलो तिथे देखील पैसे मंजूर झाले, त्याचं देखील काम आता उद्यापासून जे आहे हे सुरुवात होईल. नाट्यगृहाचं काम संपेल. म्हणजे अंबरनाथमध्ये या सगळ्या लोकोपयोगी वास्तू याच्या अगोदर देखील मोठी कामं जी आहेत ती अंबरनाथमध्ये झालेली आहे. मेडिकल कॉलेजचा विषय असेल, त्याचबरोबर सी सी कॉन्क्रीटचे रस्ते असतील, त्याचबरोबर अभ्यासिका असेल, त्याचबरोबर अंबरनाथला एक ऑलिम्पिक दर्जाचा स्विमिंग पूल याचा देखील टी एच झालेला आहे. त्याचबरोबर अनेक अशा वास्तू ज्या आहेत अंबरनाथमध्ये आपण करण्याचा प्रयत्न जो आहे तो करतोय आणि मला खूप आनंद आहे की अंबरनाथमधील पहिली घंटा जी आहे ही काही दिवसांमध्ये जी आहे ती अंबरनाथकरांना ऐकू येईल. शिवमंदिरचा परिसर जो आहे हाच आपण पाहिला असेल की त्याच्यामध्ये विविध अडथळे होते, लँड ॲक्विजिशनपासून त्याचबरोबर ए एस आयची परमिशन घेण्यापर्यंत, कारण की हा सगळा जो परिसर आहे ए एस आयच्या अंडरमध्ये, मंदिर ए एस आयच्या अंडरमध्ये, तिथे काही करायचं असेल तर ए एस आय प्रत्येक बारीक सारीक गोष्टीसाठी ए एस आयची परमिशन घ्यावी लागते. पण आज बहुतेक परमिशन जे आहे ते आपल्याला मिळाले आहेत आणि त्याचबरोबर काम देखील मोठ्या गतीने चालू आहे. तर मला वाटतं हा आता हा प्रोजेक्ट जो आहे तो एक अराउंड दोनशे कोटीचा आहे. अजून त्याला पैसे जे आहेत ते लागणार आहेत. आज देखील मी पाहणी केली तेव्हा काही सजेशन्स जे आहेत ते तिथे सूचना केलेल्या आहेत. तर एकंदरीत अजून एक वर्ष, एक दीड वर्ष आपण घेऊन चला की अंबरनाथच्या पूर्ण परिसराला, म्हणजे आता सहा सात एकरचा परिसर आहे, भविष्यामध्ये हा दहा पंधरा एकरचा परिसर करण्याचा आपल्या योजना आहे. तिकडची आजूबाजूची झोपडपट्टीची आहे त्याचं देखील पुनर्वसन प्रकाशनगरचं असेल ते देखील आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आजच मी आसिम गुप्ताजींशी पण बोललो, जे युडीचे सेक्रेटरी आहेत, की लोकांना एस आर एमध्ये न जाता जर सरकारने जसं रमाबाई नगरमध्ये रिडेव्हलपमेंट केली, स्वतः एम एम आर डी एने त्याच्यामध्ये पैसे खर्च करून जशी बी डी डी चाळ केली, तसंच प्रकाशनगरसाठी एक वेगळी जर योजना आणली आणि सरकारने पूर्णपणे जबाबदारी घेतली त्याची, तर प्रकाशनगरच्या झोपडीधारकांना कुठेही जाता जायला लागणार नाही, त्यांना तिथल्या तिथेच जे आहे हे त्यांची हक्काची घरं जी आहे ती मिळतील. तर तसा देखील आमचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. प्रकाशनगरचा सर्वे देखील झालेला आहे. एक भव्य दिव्य वास्तू अंबरनाथच्या शिवमंदिराच्या रूपाने आपल्या या शहराला मिळेल.
सर, आरक्षणाची सोडत चर्चेत.
सर, अंबरनाथ शहरातले
बघा, मला वाटतं मी एक कार्यकर्ता आहे. महायुतीमधून कोणाला नगराध्यक्षाचा चेहरा करणार हे मला वाटतं वरिष्ठ नेते जे आहेत ते ठरवतील.
सर अंबरनाथ शहरातले.
आता मी जसं सांगितलं, प्रकाशनगरसाठी एक वेगळं धोरण आपण करण्याचं आता ठरवलेलं आहे. तसंच जे आहे जे काय डी पी रस्ते राहिलेले आहेत काही, ते त्याच्यावरती देखील अशाच प्रकारे धोरण राबवून जे आहे ते डी पी रस्ते करण्यात येतील. नाही, आता आपण एक मोठी शाळा आता अंबरनाथमध्ये आपण पाहिली असेल की एक मोठी शाळा जी आहे ती शिवगंगानगरला मोठी शाळा आपल्याला पाहायला मिळाली. एक चांगली वास्तू जी आहे, आदर्श वास्तू, आदर्श शाळा आपण त्याला म्हणू शकतो की एवढी मोठी. आणि कैलाशनगरला देखील जे आहे हे शाळेचं काम चालू आहे. तर सगळीकडे जे आहे हे डेव्हलपमेंटचं काम जे आहे ते आपण करतो.
या दौऱ्यात आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, तसेच भाजपचे शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील आणि सर्व भाजप शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.